आज आपण इथे पाहणार आहोत बदामाचा हलवा, तो पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि हा बदामाचा हलवा उपवासाला सुद्धा चालतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
बदामाचा हलवा बनवण्यासाठी इथे 1 वाटी दूध,
अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी दूध पावडर घेतला आहे आणि 2 चम्मच साखर, 2 चम्मच साजूक तूप आणि ड्रायफ्रूट घेतले आहेत, काजू, मनुका, इलायची, केसर आणि पिस्ता.
ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर सर्वात आधी इथे आपण बदाम तोडून घेणार आहे खलबत्त्यामध्ये या पद्धतीने. तर एकदम असे बदाम नाही घालायचे आहेत, 2-2 3-3 बदाम घालायचे आहेत आणि या पद्धतीने तोडायचं आहे. त्यानंतर हे बदाम आपण मिक्सरमध्ये घालूया. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक पावडर तयार करायची आहे. त्यानंतर इथे बाकीचे ड्रायफ्रूटसुद्धा आपण याच पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही चाकूने बारीक करून घ्या. तर इथे आपले बाकीचे सर्व ड्रायफ्रूट आपण याच पद्धतीने बारीक करून घेतले आहेत. तर मी इथे इलायचीसुद्धा बारीक करून घेत आहे. तर इलायचीसुद्धा व्यवस्थित बारीक झाली आहे. त्यानंतर इथे केसर घ्यायचं आहे एक वाटीमध्ये आणि थोडंसं 2 चम्मच दूध घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटासाठी ही केसर दुधात भिजत ठेवायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता बदामाची एकदम मस्त बारीक पावडर तयार झाली आहे. त्यानंतर इथे एक कढई घ्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर तूप घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित वितळून द्यायचं आहे. त्यानंतर इथे इलायचीचे साल घालायचे आहेत. त्यानंतर इथे बदामाची पावडर घालायची आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर इथे व्यवस्थित बदामाची पावडर तुपामध्ये परतून झाली आहे. तर इथे 1 वाटी दूध घालायचं आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्या गाठी तयार न होता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे दूध पावडर घालायची आहे. दूध पावडरसुद्धा एकदम नाही घालायची आहे, थोडी थोडी करून घालायची आहे आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे काजू घालायचा आहे, म्हणजे काजू आपण जे बारीक करून घेतलेला तो घालायचा आहे. त्यानंतर इथे पिस्ता घालायचा आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे साखर घालायची आहे. त्यानंतर इथे मनुका घालायचा आहे. त्यानंतर इथे इलायची पावडर घालायची आहे, जी आपण बारीक करून घेतलेली.
आणि गॅस इथे बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर इथे केसर दूध घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आणि याला परत व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे. तर याला या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे याचं बूड अजिबात लागून द्यायचं नाही आहे. त्यानंतर इथे झाकण ठेवायचं आहे 1 मिनिटासाठी. 1 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता बदामाचा हलवा आपला तयार झाला आहे. पूर्णपणे हलव्याने तूप सोडलं आहे, म्हणजेच इथे आपला बदामाचा हलवा तयार झाला आहे.
तर इथे एकदम मऊसूत असा चविष्ट बदामाचा हलवा आपला तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हा हलवा बनवायला अजिबात टाईम नाही लागत. 15 मिनिटांमध्ये इथे आपला बदामाचा हलवा तयार झाला आहे. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.